पैदा झाले नाही. साहेब तुम्ही म्हणतात फ्लॅट वगैरे हे ते खरेदी केलं, म्हणजे आता जास्त क्लिअर नाही सांगत, तुम्हाला काही भीती नाही, जे आहे ते इमानदार आहे. तुमचं फेसबुक बरोबर बोललो. अकरा रुपये द्या महाराजांना. एवढा अरे गंमत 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 अरे गंमत, मी पैशाचं झाड आहो. चिवत्या बनवणे आमचा महाराज लोकांचा धंदा आहे. आम्ही तुमचा चेहरा ओळखला तर पाहिलं हे नक्की मराठा सेवा संघाचे. मला कसं मालूम झालं? I love you. मला कसं समजलं की तुम्ही कशाहून ओळखलं मालूम आहे? मांग आमचा माणूस बसेल आहे थुटे दादा, मी चमत्कार दाखवू काय? तुमचा मोबाईल द्या, नोट द्या, नोट द्या, मोबाईल दिसते. मी सांगतो ना, जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, करणी नाही, भूत नाही, नजर लागत नाही. हे शंभराची नोट हे बा. आता हे नोट कोणाही जवळ द्या, हे रे, हे कोणाही जवळ द्या. मी तुमच्याकडे पाहतो, मी कोण्याही बाईचं भविष्य सांगू शकतो. आई तुमच्याबद्दल बोलू, अत्यंत शून्यातून तुमचं जीवन वर आलेलं आहे, पण तुमच्या अतदीप भव, तुम्ही एवढ्या महान झाल्या, जीवनात यशस्वी झाल्या. चुकीचं बोललो, एकावन्न रुपये द्या. गंमत गंमत. आता हे नोट कोणाजवळ दिली मला मालूम आहे काय? दिली का हो?
बोला, दिली का?
आता मी पकडतो, असा करीन मी, सुगंध घेईन. आण रे, आणा. भांडेकर तुम्ही द्या. संघपाल बुद्धम शरणम गच्छामी द्या. ओके. कशाहून ओळखलं? माये माणसं बसून आहेत ना, त्यांना मला इशारा करा आता बरोबर. I love you Sanghpal. आलं लक्षात? कोणी मायचा लाल महाराज पैदा नाही झाला तो उद्याचं भविष्य सांगून दे, नाही तर सांग मी उद्या कुठं चाललो. बरं साहेब हे शंभर नाही नाही, आम्ही त्यातले महाराज नाही म्हणून तर जाग्यावर आहो बावन्न वर्षात, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आम्ही. तुम्ही पुस्तक घ्या. जय गुरु, जय जिजाऊ, जय भीम, जय श्रीराम, जय संविधान आणि सलाम वालेकुम.
अरे यासाठीच तर तुकडोजी महाराज झटले, राष्ट्रपिता महात्मा गांधी, आचार्य विनोबाजी भावे. कशासाठी साहित्य संमेलनही कशासाठी आहे? ते याचसाठी आहे की आपण एकत्रित आलो पाहिजे. या भारतात बंधुभाव. म्हणा, आवाज द्या.
नित्य वसू दे देवारती असादे, हे
हे सर्व पंथ संप्रदाय.
एक दिसू दे मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे देवारती असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे मतभेद नसू दे.
आवाजाकडे लक्ष द्या जरा दादा, जरा भरीव द्या आवाज. नांदोत चुके गरीब अमीर एक मतानी,
तानी नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी.
मग हिंदू असो ख्रिश्चन वा, याच्या पुढचं तुम्ही बोला. हा, द्या आवाज. मॅडम तुम्ही बोला ना.
माहित असेल बोला.
हा बरोबर आहे, उभं राहून बोला ना ताई.
उभं उभं राहून.
आता महिलांनी घाबरू नका. मग हिंदू असो मुस्लिम व्हा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखाया सकला. धन्यवाद. एक पुस्तक घेऊन जात आहे. अभिनंदन दीदी. काय सरनेम? वानखेडे. चांगलं आहे. तेही ताई उभी राहून राहील ते बेटा राय उभी. तू तरुण मुलगी असल्यावरही तुकडोजी महाराजाचं साहित्य पाठ आहे, साहित्य संमेलनाचं हे फळ आहे. ये बेटा, हा आहे परिणाम. नाही तर तरुण लेकर राहिले तुकडोजी महाराज कायले मालूम पाहिजे, पण तिचं एवढंच नाही तर पाठ आहे. नांदोत चुके गरीब अमीर,
एकमतानी नान.
मग हिंदू असो.
ख्रिश्चन वा हो इस्लामी.
मग जमलं जमलं बेटा, तेवढंच तर काफी आहे. तुला ग्रामगीता आहे का तुझ्याकडे? मग ग्रामगीता वाच. माझं सत्यानाथ पुस्तक आहे. जय गुरु. धन्यवाद बाबू. त्या लेकराकडे माझं पुस्तक आहे, मी लिहिलेलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
मी दोन चार पुस्तकं लिहिले. आपल्याला साहित्य एवढं काही पद्धतशीर नाही आपलं, आणि माणसं.